अगदी थंडगार मस्त चवीची पोटाला गारवा देणारी ही नाचणीची आंबील बनून तयार झालेली आहे. नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णाज रेसिपी मराठीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण नाचणीची आंबील कशी करायची ते बघणार आहोत. शरीराला थंडावा देणारी बहुगुणी अगदी पौष्टिक अशी ही आंबील उन्हाळ्यामध्ये आवर्जून प्यावी. तर ही आंबील बनवण्यासाठी इथे मी नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. तर आपल्या नाश्त्याच्या चमच्याने 4 चमचे इथे मी नाचणीचं पीठ घेते. तर नाचणी आणून दळून आणलेलं हे पीठ मी घेतलेलं आहे. तर तुम्ही नाचणी सत्व किंवा तयार जे नाचणीचं पीठ मिळतं त्याचा इथे वापर केला तरी चालेल. तर आता हे नाचणीचं पीठ आपल्याला भिजवायचं आहे. तर इथे मी ताकामध्ये हे नाचणीचं पीठ भिजवते. आंबील या नावामध्येच या आंबीलचा गुणधर्म आहे. पारंपरिक जी आंबील असते ती आंबूस असते. तर ताकामध्ये हे नाचणीचं पीठ भिजवलं जातं आणि रात्रभर हे ठेवलं जातं. त्यामुळे हे पीठ छान आंबलं जातं आणि याची आंबील केल्यानंतर किंवा हे पीठ शिजवल्यानंतर आंबूस असा स्वाद या आंबीलचा येतो. पारंपरिक आंबील अशी थोडीशी आंबूस असते. आणि हे जे ताक आपण भिजवण्यासाठी घेतलेलं आहे तर हे एक दिवस आधीचं असावं, म्हणजे शिळं ताक आपल्याला इथे वापरायचं आहे. खूप जास्त आंबट नाही, पण हलकंसं आंबट असं ताक आपल्याला इथे वापरायचं आहे. यामुळे पीठ अगदी व्यवस्थित आंबलं जातं आणि अगदी छान चवीची आपली आंबील तयार होते. ताक नसेल तर अगदी हलकंसं आंबट असलेलं 2 ते 3 चमचे दही त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून फेटून घेऊन असं पीठ भिजवून घेतलं तरी चालेल. तर ही आंबील तुम्हाला अगदी आंबूस चवीची नको असेल तर हे पीठ तुम्ही पाण्यामध्ये भिजवून घेऊ शकताय किंवा ताकामध्येच भिजवला पण ते सकाळी भिजवून लगेचच तुम्ही आंबील केला तरीसुद्धा चालू शकतं. ते पीठ जास्त आंबलं जाणार नाही आणि अगदी जास्त आंबूस असा स्वाद या आंबीलचा येणार नाही. तर तुम्हाला आवडेल त्या पद्धतीने तुम्ही हे पीठ पाण्यामध्ये किंवा ताकामध्ये भिजवून घेऊ शकताय. तर हे पीठ मी रात्रभर ठेवणार आहे, पण तुम्हाला जर जास्त आंबूस झालेली आंबील नको असेल तर हे पीठ तुम्ही सकाळी भिजवून लगेच जरी आंबील केला तरीही चालेल. तर इथे आपल्याला अर्धी वाटी ताक लागलेलं आहे. तर हे पीठ मी आता ताकामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. यामध्ये अजिबात गुठळ्या होता कामा नयेत, व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता याच्यावरती झाकण लावून हे पीठ मी रात्रभर भिजण्यासाठी ठेवून देते. तर आता सकाळी हे पीठ मी काढलेलं आहे आणि इथे बघू शकता अगदी छान असं हे पीठ आपलं भिजलेलं आहे. तर आता हे आपण शिजवून घेणार आहोत. तर एका पातेल्यामध्ये आपल्याला सगळ्यात आधी पाणी घ्यायचं आहे. तर इथे 2 ग्लास मी पाणी घेते. तर ही आंबील तुम्हाला जर अगदीच घट्टच हवी असेल तर 1.5 ग्लास पाणी इथे तुम्ही घेऊ शकताय. तर यापेक्षा पाणी जास्त घेऊ नका, कारण आंबील खूप पातळ होईल. आपण याच्यामध्ये ताकाचा वापरसुद्धा करणार आहोत. तर घेतलेलं पाणी आता उकळण्यासाठी ठेवलेलं आहे. गॅस मी मोठाच ठेवलेला आहे.
तर सुरुवातीला मोठ्या गॅसवरती आपल्याला या पाण्याला उकळी काढून घ्यायची आहे आणि आता उकळी यायला सुरुवात झाल्यानंतर यामध्ये मी मीठ घातलेलं आहे. खडे मीठ छोटा अर्धा चमचा मी घातलेला आहे. मीठ तुमच्या चवीनुसार किंवा आवडीनुसार घालू शकताय. मिठाचा जर अंदाज नसेल तर आंबील तयार झाल्यानंतर वरून थोडंसं मीठ टाकलं तरी चालू शकतं. तर हे भिजवलेलं पीठ पाण्यामध्ये सोडण्याआधी व्यवस्थित अशा पद्धतीने एकसारखं करून घ्यायचं आहे, छान मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतर आपण हे पीठ एका हाताने पाण्यामध्ये सोडणार आहोत आणि दुसऱ्या हाताने व्यवस्थित एकसारखं आपल्याला हे मिक्स करत राहायचं आहे, नाहीतर मग या पिठाच्या गुठळ्या किंवा गाठी होऊ शकतात. तर पाण्याला इथे उकळी आलेली आहे, गॅस थोडासा कमी करायचा आहे आणि त्यानंतर आपण हे पीठ थोडं थोडं टाकून मिक्स करून घेणार आहोत. या पद्धतीने एका हाताने थोडं थोडं पीठ टाकत दुसऱ्या हाताने मिक्स केलं की या पिठाच्या अजिबात गुठळ्या किंवा गाठी होत नाहीत. हे पीठ छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं पीठ टाकून झाल्यानंतर छान एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता गॅस मोठा करायचा आहे. मोठ्या गॅसवरती एकसारखं ढवळत या मिश्रणाला छान अशी उकळी काढून घ्यायची आहे. तर हे मिश्रण एकसारखं ढवळत राहायचं आहे, नाहीतर मग हे मिश्रण खाली लागू शकतं. तर आता इथे मोठ्या गॅसवरती याला उकळी काढून घेतलेली आहे आणि आता गॅस कमी करायचा आहे, नाहीतर मग ही आंबील उतू जाण्याची शक्यता असते. गॅस कमी केलेला आहे आणि आता आपण साधारण 6 ते 7 मिनिटे मध्यम ते बारीक गॅसवरती ही आंबील शिजवून घेणार आहोत. पण अधूनमधून या पद्धतीने पळीने ही आंबील अगदी तळापासून छान ढवळून घ्यायची आहे. अशी जर आंबील तुम्ही सोडलात तर ती खाली लागू शकते किंवा या आंबीलवरती साय जमा होऊ शकते आणि ती साय मोडून आंबीलमध्ये मिक्स केली तर ती व्यवस्थित मिक्स होत नाही. आंबील पिताना ती तोंडामध्ये येऊ शकते आणि बऱ्याच जणांना तशी साय तोंडामध्ये आलेली चालत नाही. तर ते टाळण्यासाठी या आंबीलवरती आपण साय जमा होऊ द्यायची नाही, एकसारखं किंवा अधूनमधून ढवळत राहायचं आहे. तर इथे साधारण 7 मिनिट होत आलेली आहेत आणि ही आंबील आता आपली जवळजवळ तयार आहे. तर ही छान दाटसर झालेली आहे, याचा रंगसुद्धा अगदी हलकासा बदललेला आहे. तर ही आंबील आपली आता तयार झालेली आहे आणि आता गॅस मी बंद करते आणि ही आंबील आता आपल्याला पूर्णपणे थंड करून घ्यायची आहे. तर ही आंबील मी रूम टेम्परेचरलाच थंड करून घेते. तुम्हाला जर फ्रीजमध्ये ठेवायची असेल तर फ्रीजच्या बाहेरच थोडा वेळ थंड करून घ्या, मग फ्रीजमध्ये ठेवला तरी चालू शकतं. आणि ही आंबील जोपर्यंत गरम आहे तोपर्यंत 2 ते 3 वेळेला किंवा अधूनमधून ही आंबील हलकीशी थंड होईपर्यंत ढवळून घ्यायची आहे, कारण आंबील खूप गरम आहे तर पुन्हा याच्यावरती साय जमा होऊ शकते. आणि ही आंबील अगदी थंड झाल्यानंतरच यामध्ये आपण ताक घालणार आहोत. बरेच जण ही आंबील ताक न घालता अशीच गरम गरम पितात. आंबील थंड होत आहे तोपर्यंत आपण इथे एक वाटण बनवणार आहोत. तर यासाठी इथे मी 2 ते 3 लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत, 2 छोटे तुकडे हिरव्या मिरचीचे घेतलेले आहेत, अगदी पाव चमचा इथे मी जिरे घेतलेले आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे.
तर इथे हे घेतलेलं सगळं साहित्य ऑप्शनल आहे. तुम्हाला हे सगळं साहित्य घालायचं असेल तर घालू शकताय किंवा हे सगळं साहित्य न घालता फक्त मीठ घातलेली आंबील आणि त्यामध्ये ताक घालून तुम्ही घेतला तरी चालेल किंवा यापैकी तुम्हाला जी गोष्ट घालायची आहे ती तुम्ही घालू शकताय. यामधलं फक्त तुम्ही लसूण घालू शकताय, फक्त जिरे आणि अगदी बारीक चिरलेली कोथिंबीर वरून टाकून घेतला तरी चालेल. मिरची हवी असेल तर घातला तरी चालेल किंवा या सगळ्याचं वाटण बनवून तुम्ही घातला तरी चालेल. तर या आंबीलमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार यापैकी काहीही घालू शकता किंवा काहीच न घालता सुद्धा आंबील छान लागते. तर इथे ही आंबीलमध्ये घातल्यानंतर तोंडामध्ये पिताना थोडंसं लागतं आणि असं तोंडामध्ये आलेलं तुम्हाला जर चालत नसेल तर हे वाटण बनवताना थोडंसं पाणी टाकून वाटण बनवून घ्या आणि गाळणीने गाळून ते पाणी तुम्ही आंबीलमध्ये वापरला तरी चालेल. इथे आंबील पूर्णपणे थंड झालेली आहे, बघू शकता अगदी छान रंग आलेला आहे याला. तर ही आंबील मी फ्रीजमध्ये ठेवली नव्हती, तर फ्रीजमध्ये जर ही आंबील ठेवलं तर अजून घट्टसर होते. आणि ही आंबील काढून घेतल्यानंतर एकदा छान अशी ढवळून किंवा मिक्स करून घ्यायची आहे. आणि आता आपण जे मिरची, लसूण, कोथिंबीर, जिरं याचं वाटण बनवून घेतलं होतं तर ते वाटण टाकून छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर या घातलेल्या वाटणाचा कच्चा स्वाद या आंबीलमध्ये लागतो, पण तुम्हाला तसा जर आवडत नसेल तर आंबील अगदी गरम असताना किंवा आंबील शिजत असताना तुम्ही हे वाटण या आंबीलमध्ये टाकून शिजवला तरीसुद्धा चालू शकतं. तर आता हे सगळं मिक्स केल्यानंतर यामध्ये आपण ताक घालणार आहोत. तर ताकाचं असं प्रमाण नाही आहे, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे यामध्ये ताक घालू शकताय. तर आता आंबीलमध्ये ताक आपण जे मिक्स करतो ते आपल्याला ताजं घ्यायचं आहे. शिळं ताक किंवा एक दिवसापूर्वीचं ताक इथे वापरायचं नाही आहे. छान ताजं ताक आपल्याला इथे वापरायचं आहे, कारण हे पीठ आपण आंबवून घेतलेलं आहे त्यामुळे आंबूस स्वाद याचा आहे. जर ताकसुद्धा तुम्ही आंबट घेतला तर ही आंबील जी आहे अगदी आंबूस होईल किंवा आंबट चवीची होईल आणि ते टाळण्यासाठी आपल्याला इथे ताक जे आहे ताजंच घ्यायचं आहे. तर सुरुवातीला एक ग्लास इथे मी ताक घेतलेला आहे. घातलेलं ताक या पद्धतीने व्यवस्थित मिक्स करायचं आहे आणि त्यानंतर तुम्ही हवं तर थोडीशी चव बघू शकताय आणि तुम्हाला ताक जर अजून घालायचं असेल तर घालू शकताय. तर या आंबीलची कन्सिस्टन्सी तुम्ही बघू शकताय, थोडंसं दाटसर हे आहे. तर आणखीन अर्धा ग्लास ताक यामध्ये मी घालणार आहे. तर तुम्हाला ही आंबील कितपत दाटसर किंवा पातळ करायची आहे त्यानुसार तुम्ही ताकाचं प्रमाण कमी जास्त करू शकताय किंवा तुम्हाला जर ही आंबील अगदी दाटसर हवी असेल तर आंबील शिजवण्यासाठी जे आपण पाणी घेणार आहोत ते थोडंसं कमी घ्या आणि अगदीच पातळ तुम्हाला ही जर आंबील हवी असेल तर पाणी थोडंसं तुम्ही वाढवून घेऊ शकताय किंवा ताकाचं प्रमाण कमी जास्त केला तरी चालेल. तर हे सगळं व्यवस्थित मिक्स केल्यानंतर याची थोडीशी चव बघायची आहे. जर मीठ तुम्हाला अजून लागत असेल तर मीठ टाकून छान मिक्स करून घेतला तरी चालेल. तर ही तयार झालेली आंबील फ्रीजमध्ये थोडा वेळ ठेवायची आहे आणि मस्त थंडगार अशी ही आंबील सर्व करायची आहे.
तर ही आंबील मी थोडा वेळ फ्रीजमध्ये ठेवते आणि त्यानंतर ही आंबील आपण पिण्यासाठी घेऊ शकतो. काही वेळ फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर ही आंबील अगदी छान थंडगार झालेली आहे. तर ही थंडगार आंबील आता आपण सर्व करूयात. तर अगदी पौष्टिक मस्त थंडगार पोटाला गारवा देणारी ही नाचणीची आंबील या उन्हाळ्यामध्ये अशा पद्धतीने जरूर बनवून बघा. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद.